श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश Mamghadi, Mamghadi vivah mandalाचा संपादक. Mamghadi vivah mandal Mumbai येथे बोरिवली येथे आहे आणि आमची एक शाखा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली येथे आहे. आज आम्ही लग्न म्हणजे काय, लग्न कशी जुळवतात, स्थळे कशी शोधावी आणि इतर बरेच प्रश्न आज पालकवर्ग यांच्यापुढे उभे आहेत. सर्वप्रथम पसंती घ्यावी. स्थळे पाहण्याआधी त्यांची माहिती सर्वसाधारण तरी घ्यावी आणि पाहण्याचा प्रोग्राम करावा. अपेक्षा जरूर असाव्या, पण प्रथम यासाठी आपण परिपूर्ण आहोत की नाही हे प्रथम पाहावे. हे लक्षात घ्या, प्रथम आपल्या समाजात सर्वसाधारण दिसणारे वधूवर आहेत, इतर समाजासारखे नाही, सुंदर आणि देखणा. पत्रिकेपेक्षा एकमेकांवर विश्वास जरुरी असतो. स्वभाव, आचार, विचार जुळणे जरुरी असते. वर हा नेहमी समंजस, विचारू, होतकरू आणि किमान अठ्ठावीस वर्षाचा असावा. त्याची स्वतःची संपूर्णपणे तयारी असावी लग्नाची. वधू किमान वीस वर्षाची आणि तिला समजून लग्नाला तयार केलेले असावे. वधू ही स सुस्वभावी, समंजस, कर्तृत्ववान पाहिजे, जेणेकरून कुटुंबाची जिम्मेदारी घेता यावी. किमान पाच वर्षाचे अंतर असावे वधूवरामध्ये, कारण वर जर मोठा असला जिम्मेदारी आणि काही प्रमाणात सावरलेला स्टेबल असतो. आजकाल वधूवर मत नवमतवादी आहेत, त्यामुळे निर्णय हा त्याच्या इच्छेनुसार घ्यावा आणि जोरजबरदस्ती करू नये. त्याची जिम्मेदारी त्यांना घेता आली पाहिजे. वधूवर यांच्याबरोबर दोन्ही कुटुंबही जुळता हे लक्षात घ्यावे. धन्यवाद. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करावे.